नमस्कार भावांनो बहिणींनो, हे बघा आज माझं पार्सल आलं. पार्सलमध्ये मी दोन मग बोलवले. मग हे बघा किती छान मग आले मिशोवरून, फक्त 213मध्ये. 213मध्ये मिशोवरून दोन मग बोलवले आणि खूप छान आहे. आणि पॅकिंग तर खूपच छान आहे, एक नंबर पॅकिंग आहे. बघा एक नंबर पॅकिंग आहे. बघा किती छान पॅकिंग आहे, लय भारी पॅकिंग आहे. 230ला आवडले का? मला खूप आवडले. लस्सी प्यायला खूप छान आहे आणि सरबत पण प्यायला खूप छान आहे. आणि चहा कॉफी प्यायला बी छान आहे. चहा तर नाही पण कॉफी प्यायला छान आहे. मला खूप आवडले, मी बोलवले, तुम्ही पण बोलवा. आता मिशोवर हे चालू आहे, थोडं कमी भावात मिळत आहे म्हणून मी बोलवले. मला लय आवडले. नमस्कार भावांनो.